सातारा शहरातील शनिवार पेठ येथील गोरक्षण रस्त्याचे काँक्रिटीकरणाला मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी सुरुवात झालेली आहे. या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ येथील महिलांनी केला असून मागील पंधरा वर्षापासून येथील वस्तीत रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे येथील नागरिकांनी रस्ता दुरुस्त करण्याची वारंवार मागणी केली होती. याचा पाठपुरावा करत येथील नगरसेवक जयवंत भोसले यांनी बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडून दहा लाखाचा निधी घेऊन हा रस्ता मंजूर करून प्रत्यक्षात आज रस्त्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी नगरसेवक जयवंत भोसले व मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे आभार मानले. उद्घाटन प्रसंगी नगरसेवक शकील बागवान व इतर नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी शनिवार पेठेची रहिवासी. आमच्या पेठेचा रस्ता पंधरा वर्षापासून अडक अडकून राहिलेला होता. बऱ्याच अडचणी येत होत्या, पण शिव शिवेंद्रसिंह महाराज यांच्या माध्यमातून आणि जयवंतदादांच्या मदतीतून हा रस्ता होत आहे, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे.
आज आदरणीय आमचे नेते शिवेंद्रराजे भोसले तथा बांधकाम मंत्री, त्याचबरोबर लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री, हा बरेच दिवस या वार्डातला रस्त्याचा प्रश्न होता. महिला भगिनींना जाण्यासाठी फार त्रास व्हायचा, त्यामुळं वारंवार इथल्या नागरिकांची मागणी होती आणि मग ती आम्ही आमच्या नेत्यांना सांगितले. शिवेंद्र महाराजांनी या रस्त्यासाठी वीस लाख रुपये आणि सांस्कृतिक भवनासाठी सत्तर लाख रुपये आणि एल बी एस टू चांबारवाडा असे वीस लाख रुपये असा आम्हाला सव्वा कोटीचा निधी या वार्डामध्ये दिला. त्यामुळं आमच्या इथले नागरिक शिवेंद्र महाराजांच्या बरोबर तर पूर्वीपासून आहेतच, पण एवढ्या प्रमाणात निधी दिल्याबद्दल सर्व नागरिकांच्या इच्छेनुसार या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळं नागरिकांनी त्यांचे मनापासून आभार मानलेले आहेत. त्यामुळं निश्चितच येणाऱ्या भविष्य काळामध्ये ज्या ज्या काय वार्डातल्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याचं काम आम्ही आमच्या नेत्यांच्या मार्फत म्हणजे माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि बराचसाच निधी ज्या ज्या वेळेला मागितला त्या त्या वेळेला आपल्याला या वार्डासाठी भरपूर निधी त्यांनी दिलेला आहे आणि कधीही गेलं तरी ना हा शब्दच नसतो त्यांचा. त्यामुळं येणाऱ्या भविष्य काळामध्ये सुद्धा अजून चांगल्या पद्धतीचे चांगल्या दर्जाची कामं होतील एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो.